युद्ध हे दहशतवादी हल्ल्याचं उत्तर होऊ शकत नाही. ऑपरेशन सिंदूरवर आज राज ठाकरेंनी प्रतिक्रिया दिली आहे. यावर मुख्यमंत्री फडणवीसांनी प्रतिक्रिया दिली आहे.
दहशतवादी हल्ल्याचं उत्तर युद्ध नसतं, कळलं का? युद्ध हे काय उत्तर नाही. आता दो अमेरिकेमध्ये दोन ट्विन टॉवर्स पाडले, पेंटागॉनवरती त्यांनी हल्ला केला म्हणून त्यांनी जरा जाऊन युद्ध नाही केलं, त्यांनी ते अतिरेकी ठार मारले. हे तुम्ही दुसऱ्या देशामध्ये युद्ध परिस्थिती आणायची आणि आता ते काय मॉक ड्रिल करायचं आणि मग ते सायरन वाजवणार वगैरे वगैरे. मुळात ही गोष्ट का घडली हे पण आपण लक्षात घेण्यासारखं आहे. मला असं वाटतं की थोडंसं अंतर्मुख होऊन आपण आपला विचार करणं खूप गरजेचं आहे. पाकिस्तानला काय बरबाद, अगोदरच बरबाद झालेला देश आहे तो, त्याला काय बरबाद करणार तुम्ही? आणि प्रश्न असा आहे की ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला त्या अतिरेकी अजून तुम्हाला हातात सापडलेले नाही आहेत. ज्या ठिकाणी इतके हजारो काय ज्याला आपण पर्यटक जिथे जात आहेत, इतकी वर्ष जात आहेत, तिथे सिक्युरिटी का नव्हती, हे मला असं वाटतं हे प्रश्न जास्ती महत्त्वाचे आहेत.
ते काय ते काय म्हणतायत ते काय म्हणतायत याला महत्व नाही आहे. संपूर्ण भारत या कारवाईच्या पाठीशी उभा आहे. संपूर्ण भारत या कारवाईचं स्वागत करतो आहे आणि संपूर्ण जग भारताची वाहवाही करते आणि भारताच्या पाठीशी उभा आहे.
Zee चोवीस तास.